मी अमोल जाधव महाराष्ट्र राज्य जनि शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष धाराशिव आज माननीय विजय घाडगे पाटील यांच्यावर लातूरमध्ये जे हल्ला झाला त्याचा पहिल्यांदा मी निषेध व्यक्त करतोय कारण ह्याच गा विजय घाडगे पाटलांनी शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी स्वामीनाथन आयोग लागू व्हावा या शेतकऱ्याच्या विविध मागण्यांसाठी चौदा सा दिवस उपोषण केलं आणि त्याच शेतकऱ्याच्या कैवारी असलेल्या विजय गाडगे पाटलावर जर असा प्राणघातक हल्ला होत असेल तर हे निषेध आहे तसेच महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधानसभेमध्ये रमी खेळत असताना व्हिडिओ व्हायरल झाला एकीकडं विरोधी पक्षनेत्याचे आमदार कैलास पाटील रमी विरोधात आवाज उठवत असताना त्याच विधानसभेत जर हे कोकाटे हिडू खेळत असतील रम्मी खेळत असतील तर हे चुकीचं आहे हे बेजबाबदार कृषी मंत्री की ज्यांनी शेतकऱ्यासाठी एक रुपयात विमा लिटतो भी टोय भिकारी सुद्धा होत एक रुपये घेत नाही किंवा तुमचा ढेकळाचा विमा ढेकळाचा पंचनामा करू का तसंच तुमच्या कर्जमाफी झालेल्या पैशात तुम्ही मुलीचं लग्न करताय अशा बेजवाबदार कृषी मंत्र्याचा निषेध व्यक्त करायच्याऐवजी महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा जिल्ह्याचे धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी त्यांचं समर्थन केलंय मुळात प्रताप सरनाईकने असं म्हणलेत की अमिताभ बच्चन आपलं शाहरुख खान आमिर खान हे सुद्धा रमी खेळतात ते खेळत नाहीत का प्रताप सरनाईक प्र कोकाटे हा संघटनात्मक पदाधिक तो एक हे आहे आमदार आहे मंत्री आहे त्यांना असं रमी खेळणं हे योग्य नाही नाट्याने काही केलं चालतं पण ज्या घटनेवर आपण बसलो आहे ज्या शेतकऱ्याचा आपण हक्कासाठी कृषी मंत्र आहे त्या हे खेळणं बरोबर नव्हतं दुसरी गोष्ट ज्या विजय घाडगे पाटलावर हल्ला झाला तो गुंड प्रवृत्तीचा सूरज चव्हाण उद्या मध्ये येतोय त्या सूरज चव्हाणला त्याच भाषेत आम्ही संपूर्ण शेतकरी संघटना असल किंवा इतर समाजाचे जे कार्यकर्ते असतील ते त्याला जा विचारल्याशिवाय सोडणार नाही याची दखल डिपार्टमेंटने घ्यावी ही विनंती करतोय